नमस्कार, आपण पाहत आहात आज मराठी. पाहूयात आजच्या सुपरफास्ट बातम्या. बीड जिल्ह्याच्या आष्टी मतदारसंघातील धार्मिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी केंद्राच्या प्रसाद योजनेत निधी मंजूर व्हावा यासाठी आमदार सुरेश धस यांनी दिल्लीतील संसद भवनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. आष्टी, पाटोदा आणि शिरूर तालुक्यातील सुमारे 50 प्राचीन व ऐतिहासिक तीर्थस्थळांवर रस्ते, स्वच्छता, पाणी आणि प्रकाश योजना यांसारख्या मूलभूत सुविधा नसल्याने विकास थांबला आहे. या सर्व सुविधांसह तीर्थक्षेत्रांचे सर्वांगीण पुनरुज्जीवन व्हावे अशी तातडीची मागणी धस यांनी शहा यांच्याकडे केली असून मतदारसंघातील भाविकांनी या पुढाकाराचं स्वागत केलंय. जागतिक वकील दिनानिमित्ताने आष्टी न्यायालयात वकील बांधवांचा शालपुष्प देऊन गौरव करण्यात आला. भाजप जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख यांच्या वतीने हा सन्मान सोहळा पार पडला. ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे यांनी वकीलच्या न्यायव्यवस्थेतील भूमिकेवर भाष्य केले, तर आष्टी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ताहेर साहेब यांनी वकिलांच्या अडचणी मांडत देशमुख यांचे आभार मानले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जयंतीनिमित्ताने देशभरात हा दिवस साजरा केला जातो. दरम्यान राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत महत्वाची घडामोड समोर आली आहे. 27 पैकी 2 महापालिका आणि 32 पैकी 17 जिल्हा परिषदांमध्ये आरक्षण मर्यादांचे पालन झालेले नसले तरी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 31 जानेवारीपूर्वीच निवडणुका घेणे बंधनकारक आहे. राज्य निवडणूक आयोगाने आता दुसऱ्या टप्प्यातील महापालिका निवडणुकांची तयारी सुरू केली असून त्याची घोषणा 15 ते 17 डिसेंबर दरम्यान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बीड ते तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग 52 वर दरोडे, लूट आणि चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. महामार्गावरील मांजरसुंबा घाट, चौसाळा बायपास, पारगाव बायपास, सरमकुंडी फाटा, इंदापूर फाटा, पारडी फाटा, घुलेमाळ, उड्डाणपूल, तेरखेडा, येडशी टोलनाका, येडशी बायपास आणि धाराशिव तुळजापूर मार्ग ही 10 ठिकाणे अतिधोकादायक म्हणून घोषित करण्यात आली आहेत. पोलिसांनी वाहन चालकांना या ठिकाणी गाडी न थांबवण्याचं आवाहन केलं असून गस्ती पथके तैनात केली आहेत. आपत्कालीन परिस्थितीत 112 वर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. आणि थंडी वाढल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याबाबत महत्वाची सूचना. हिवाळ्यात रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि हार्ट अटॅकचा धोका वाढतो. रक्तदाब, डायबिटीज आणि हृदयविकार असलेल्या व्यक्तींनी विशेष काळजी घेण्याचे डॉक्टरांचे आवाहन आहे. डॉक्टर साकेत यांनी सांगितलेली 20 पैशांची आपत्कालीन गोळी खिशात ठेवण्याचा सल्लाही तज्ज्ञांनी दिलाय.